सैन्य दलामध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयात सत्कार. कुरुंदवाड, तालुका शिरोळ येथील नवभारत शिक्षण मंडळ संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड या महाविद्यालयामार्फत नुकत्याच भारतीय सैन्य दलामध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे औक्षण करण्यात आले. यावेळी अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य श्री आर. जे. पाटील होते. कुरुंदवाड व परिसरातील खेड्यापाड्यांमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक सोयी व सुविधा पुरवणाऱ्या श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिरपेचात आणखी एक भर पडली आहे. पालक व विद्यार्थ्यांच्या विश्वासास पात्र ठरून विद्यालयानं परिसरातील होतकरू विद्यार्थ्यांना उंच शिखरापर्यंत पोहोचवण्यासाठी परिश्रम घेतले. नुकत्याच झालेल्या भारतीय सैन्य दलामधील विद्यार्थ्यांच्या निवडीच्या अनुषंगानं महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. यामध्ये विश्वजित भेंडे, SSC GD BSF and Indian Army, Deepali Kadam, SSC GD BSF, Tushar Kamble, SSC GD ITBP, Adarsh Zele, Samarth Koli, Atharva Patil, Sudarshan Pujari, Manthan Gore, Prathamesh Khot, भारतीय सैन्य दल यांचा समावेश आहे. यावेळी अध्यक्षीय भाषणात महाविद्यालयाचे प्राचार्य आर. जे. पाटील म्हणाले, आमच्या महाविद्यालयानं विद्यार्थ्यांच्या जिद्दीला बळ देण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे. अनेक क्षेत्रांमध्ये विद्यार्थी पारंगत करण्याची या महाविद्यालयाची परंपरा आहे. म्हणूनच या शैक्षणिक संकुलामध्ये NCC विभाग चालू केला असून अतिशय कौतुकास्पद काम या विभागामार्फत सुरू आहे. खेळाडू, भारतीय सैन्य दलामधील जवान घडविण्यामध्ये महाविद्यालयाचा कायमच प्रयत्न असतो. याचंच फळ म्हणून नुकत्याच झालेल्या भारतीय सैन्य दलामधील निवडीमध्ये आमच्या महाविद्यालयाचे NCC छात्र व विद्यार्थी पात्र ठरले आहेत. या निवडीमुळं आमच्या कार्याला अधिक प्रोत्साहन मिळाल्याचं चित्र आहे. यापुढे आमच्या शैक्षणिक संस्थेमार्फत होतकरू सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी महाविद्यालय सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. सर्व निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे महाविद्यालयामार्फत कौतुक होते, तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाचे प्राचार्य आर. जे. पाटील व NCC विभाग प्रमुख लेफ्टनंट VS Thorat यांचा सत्कार केला. विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून बोलताना आदर्श झेले म्हणाला, महाविद्यालयाचे प्राचार्य, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून आमचा आत्मविश्वास वाढवला. त्यामुळेच आम्ही हे यश प्राप्त करू शकलो. आमच्या नवीन जीवनाची सुरुवात गोड होण्याची एकमेव गोष्ट म्हणजे आम्ही या महाविद्यालयाचे विद्यार्थी आहोत.
स्पर्धा, व्यायाम, क्रीडा, NCC सारख्या गोष्टींचं वेळोवेळी मार्गदर्शन या महाविद्यालयात आम्हाला मिळाले. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य RJ Patil, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.